हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर टायटल बघून तुम्हाला कळलेलंच असेल की आजचा जो व्लॉग आहे तो कोणत्या विषयावरती मी बनवते. तर खरं तर गेले 8 दिवस झाले मी विचार करत होते की हा असा स्पेशल व्लॉग बनवायचा म्हणजे ज्याच्यामध्ये प्रत्यक्षात बसून मी तुमच्याशी बोलेन, पण तसं मॅनेजच होत नव्हतं. कारण तुम्हाला माहीत आहे की माझं 1 RKचं रूम आहे आणि त्याच्यामध्ये ना दर्शनचं पण काम चालू असतं, त्याचे मीटिंग्स वगैरे चालू असतात. मग त्यावेळेला त्याचं बोलणं किंवा मग बाहेर ना खिडकीच्या इथून बाजूलाच रस्ता आहे तर तिथे गाड्या येतात जातात, हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करून मग व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप प्रॉब्लेम होतो. यासाठी मग विचार केला की काहीतरी ऑप्शन करूया. तर आज आता म्हटलं की चला आपण ना आपला रेग्युलर ब्लॉग जसा शूट करतो त्याच प्रकारे करूया, पण व्हॉइस ओव्हर करताना मात्र ना जे डिस्कस मला करायचं आहे ते याच्या थ्रू करूया. म्हणून मग मी आज आता हा व्लॉग बनवायला घेतलेला आहे. सो माझा सगळ्यात आधी म्हणजे विषयाकडे आपण वळूया, कारण कसं की माझा जो स्टडी चॅनल आहे ना त्याच्यावरसुद्धा मला काही जे असतात पॅरेंट्स व्हिडिओ बघणारे, त्यांनी कमेंट्स केलेले होते की एक्झाम्सच्या वेळेला मुलं अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास होत नाही, कसा करून घ्यायचा याबद्दल आम्हाला थोडं मार्गदर्शन करा. आणि त्यांचे जे पॅरेंट्स आहेत ना ते सुद्धा आपले रेग्युलर हे व्लॉग्स पाहतात, त्यामुळे म्हटलं की चला हा व्लॉग असा आपण बनवूया ज्याच्याने सगळ्यांनाच फायदा होईल. कारण आता ऑक्टोबर चालू झालेला आहे आणि ऑक्टोबर महिना म्हणजे एकदम परीक्षेचा महिना असतो. माझ्यासाठी ना ऑक्टोबर म्हणजे हा दसरा वगैरे नसतो, तर मी विचार करत असते फक्त परीक्षेबद्दल, कारण सणवार तर येत जात असतात पण मुलांचा अभ्यासही तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि अशा वेळेला ना माझं पूर्ण शेड्यूल जे असतं खूपच एकदम जास्त बिझी झालेलं असतं. आणि आता परीक्षा चालू झाल्या की मग मुलांचे एक्स्ट्रा क्लास हे ते ह्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर आता मुलांचा अभ्यास कशाप्रकारे करून घ्यायचा याच्याबद्दल जर विचारायचं झालं तर मुलांचा अभ्यास करून घेताना सगळ्यात आधी तुम्हाला एक गोष्ट मी सांगते, जरी मुलांना क्लासला पाठवत असाल तरीसुद्धा पूर्णपणे तुम्ही त्यांच्या क्लासवरच निर्भर राहू नका. कारण कसं आहे की आपण जे क्लासला पाठवतो, म्हणजे तुम्ही ज्या <laughs> मुलांना क्लासला पाठवता तिथे सगळे विषय करून घेतले जातातच खरं आहे, पण परीक्षेच्या वेळेला काय होतं माहिती आहे, एक विषय करेपर्यंत दुसरे विषय राहतात. मग अशा वेळेला दिलेला त्यांनी होमवर्क जो असतो तो व्यवस्थित करून घ्या. इवन माझे स्वतःचे अनुभव असे आहेत की जेव्हा मी मुलांना होमवर्क दिलेला असतो तर मुलं होमवर्क करत नाहीत आणि पॅरेंट्सला जर सांगितलं तर पॅरेंट्स काय सरळ सांगतात की टीचर ऐकत नाही, बसत नाही, करत नाही. पण या गोष्टी सांगून मुलांचे रिझल्ट चांगले येणार आहेत का? तर यासाठी ॲज अ पॅरेंट्स म्हणून तुम्हालाही थोडंफार इनिशिएटिव्ह घ्यावंच लागतं, कारण मुलं शेवटी तुमचीच आहेत. तर त्यामुळे ना तुम्ही मुलांना हवं तेवढं खेळायला द्या, त्यांच्याबरोबर तुम्हीसुद्धा टाईम स्पेंड करा, पण अभ्यासाच्या वेळेला मात्र त्यांच्याबरोबर असा. तुम्ही काम करताना दिवसभर तुम्ही समजा बिझी असाल तर तुम्ही जे काही काम करत आहात ना त्यावेळेला तुम्ही मुलांबरोबर त्यांना बसवा आणि त्यावेळेला त्यांचा काय अभ्यास चाललेला आहे ते पहा, त्यांच्याकडून वाचन वगैरे करून घ्या. असं नाही आहे की जो ट्युशन टीचरने होमवर्क दिलेला आहे तेवढाच करून घ्यायचा, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांचं रोजच्या रोज एखाद सब्जेक्टचा एक लेसन रीडिंग करून घ्या. त्याच्याने काय होणार की तुम्हालासुद्धा त्यांचा जो पोर्शन आहे त्याबद्दल माहिती असेल आणि परीक्षेच्या वेळेला मुलांचा अभ्यास करून घेताना तुम्हालाही खूप छान असा फायदा होईल. तर नक्की ते फॉलो करा, ज्याच्याने काय होणार की मुलांचा रिझल्ट ना खूप छान येईल. कारण मुलं असं नाही की मुलं ढ असतात, ते करत असतात, पण त्यांना फक्त ना वेळेचं नियोजन केलेलं नसतं, त्यामुळे त्यांचा अभ्यास होत नसतो. आणि मग मुलं फक्त कंटिन्यू रायटिंग वर्क असेल तरीसुद्धा कंटाळतात. त्यामुळे ना जास्त लिखाण देण्यापेक्षा मुलांकडून लर्न कसं करून घ्यायचं, जास्तीत जास्त त्यांच्याकडून वाचन कसं आपण करून घ्यायचं, या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. तर मी माझ्या क्लासमध्ये सुद्धा मुलांना अगदी असं 5-5 6-6 वेळा लिहायला देतात ना, त्या प्रकारे बिलकुल देत नाही. तर मी सगळं पाठांतर वगैरे जे काय आहे ते माझ्या क्लासमध्ये मी मुलांकडून करून घेते. त्यानंतर त्यांनी जर व्यवस्थित सगळं पाठांतर केलेलं असेल, ओरल दिलेलं असेल, तर मग मी मुलांना त्यांच्या होमवर्कमध्ये फक्त 1 किंवा 2 वेळाच लिहायला देते. का तर त्यांना ते कळायला हवं की लिहिताना आपले स्पेलिंग मिस्टेक्स वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर कसं आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे. आणि नंतर मग नेक्स्ट डे मी त्यांचे टेस्ट घेते. ते अशा प्रकारे ना अभ्यास करून घेतल्यामुळे काय होतं, एकदम समतोलपणा राहतो आणि सगळे विषय जे असतात ना ते सुद्धा एकानंतर एक होत असतात. आणि क्लासमध्ये मी मुलांचे कमीत कमी 2 ते 3 विषय करून घेते. त्यामुळे काय होतं की त्यांचे ते विषय व्यवस्थित होत असतात आणि आठवड्याभरामध्ये ना त्यांचे सगळे विषय जे असतात ते टाईमटेबलनुसार व्यवस्थित झालेले असतात. म्हणजे कोणता विषय हा खूप मागे राहत नाही. तर अशा प्रकारे आपण मुलांकडून अभ्यास करून घ्यायला हवा. तरीसुद्धा जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे जी आहेत ते मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि मुलांकडून निबंध वगैरे जे आहेत ना ते सुद्धा वाचून घ्या, लिहून घ्या, ज्याच्याने त्यांचं जे म्हणजे लेखनाचा भाग असतो त्याच्यातले मार्क जाणार नाहीत. कारण मुलं लेखनाचा भाग असाच सोडून येतात आणि त्यांना मार्क तिथे मिळत नाहीत. तर ॲज अ पॅरेंट्स आणि ॲज अ टीचर दोन्ही मिळून मी आपलं तुम्हाला हा मार्गदर्शन केलेला आहे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.